मित्रांनो, आज आम्ही आहोत आत्ता उभे आमच्या रोजच्या कोकणवाडी या प्रकल्पात, जो गणपतीपुळे आणि रत्नागिरीच्या मध्ये स्थापित झालेला आहे. मोठा 100-150 एकरावरचा हा प्रकल्प आहे. इथे माझे दोन्ही सहकारी आहेत, श्री झगडे आणि श्री सेटे यांच्यासोबत. तर इथे आम्हाला काही पायनॅपल आणि म्हणजे अननसाची रोपं पाहिजे होती, पण अननसाची रोपं कमी प्रमाणात सहसा कुठं मिळत नाहीत, नर्सरीमध्ये सहसा मिळत नाहीत, काही विशिष्ट नर्सरीतच मिळतात. मोठ्या प्रमाणात लावायचे तर आपल्याला एक तर कोकणातले जिथे लागवड मोठ्या प्रमाणात तिथून, नाही तर मग साऊथ इंडियातनं आणायला लागतात ते. तर याच्यातनं एक जुना माझा अनुभव असा होता, जो ज्याला म्हणता येईल की ॲक्सिडेंटमधनं तो लागलेला एक प्रकारे शोध आहे, की आपल्याला जर थोडेसेच अननसाचे रोपं असतील आपल्याजवळ तर त्याच्यापासून अनेक रोपं तयार करता येतात सहजासहजी अगदी. तर ते मी तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवू इच्छितो. तर बघाल, हे जे अननसाचं झाड आहे, तर ह्या झाडाला अननसाचं वैशिष्ट्य हे असतं की एका झाडाला एकच फळ लागतं. तर हे फळ लागून गेलं की हे झाड उपटून फेकतात. जनरली आपण काय करतो की हे फळ जे असतं अननसाचं, तर त्या फळाचा वरचा जो क्राऊन असतो, वरते एक असं तुम्ही पाहत असाल की पानं असतात, ते कापून आपण ते लावलं तरी त्याचं रोप तयार होतं, पण त्याच्यापासून एकच रोप मिळतं. याच्याऐवजी याचं जर फळ येऊन गेल्यावर, जसं या झाडाचं याच्या बाजूचं हे झाड आहे, हे फळ येऊन गेलं, याचं फळ येऊन गेल्यावर हे झाड उपटून न टाकता याचे जर हे पानं असे अर्धवट कापले तर त्या पानाच्या, ज्याला आपण गावठी भाषेत बेचक्यातनं, म्हणजे दोन पानाच्या मधनं रोप येतात. त्याचं हे मागच्या महिन्यात आम्ही याचं फळ येऊन गेलं, ते कट केलं आम्ही, तर त्याचं हे बघा आता त्याचं पहिलं रोप बाहेर आलं आहे. आता ह्या हळूहळू करून याच्यामधून पण रोपं येतील आणि त्यामुळे एका झाडापासून एक क्राऊनच्या ऐवजी असे अनेक रोपं तुम्हाला कमीत कमी याच्यापासून 7, 8, 10 तरी रोपं निघतात आपल्याला. तर इतक्या सहजासहजी हे रोपं तयार करता येतात आपल्याला. हे दाखवण्यासाठीच हा हे करतोय आम्ही की व्हिडिओ तयार करतोय की आपण घरच्या घरीच ह्या याचे रोपं, पायनॅपलचे रोपं सहज करू शकता. धन्यवाद.